वैष्णवी कम्प्युटर, मजरेवाडी, हत्तूर वस्ती, सोलापूर यांची प्रकट मुलाखत घेतली Brilliant Times news चॅनलचे प्रतिनिधी सौ कल्पना शिंदे.
दोन शब्द.
नमस्कार, मी वैष्णवी कॉम्प्युटर्सची कोऑर्डिनेटर सौ रीमा बापूराव खराडे. माझे शिक्षण MCA झालेले आहे. ह्या क्षेत्रात आम्ही 2007पासून ह्या क्षेत्रात आहे. म्हणजे वैष्णवी कॉम्प्युटरची सुरुवात 2007ला झाली. तिथून आता 18 वर्ष पूर्ण झाले ह्या संस्थेला. इथं जवळपास 5000 विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन बाहेर पडलेत आणि इथं बरेचसे व्यावसायिक कोर्सेस चालवले जातात, जसं की MSc IT आहे, टॅली आहे, टायपिंग आहे 30-40. त्याच्यानंतर आणखीन MKCLचे भरपूर कोर्सेस आहेत, C, CPP, Java, Python असे सगळे लँग्वेजेस पण इथं शिकवले जातात. बरेचसे कोर्सेस इथं अवेलेबल आहेत आणि ही वाटचाल जवळपास आमची महत्त्वाचं म्हणजे सहकार्य पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं लाभलेलं आहे. आम्ही दरवर्षी 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा शाळांनी एक छोटासा प्रोग्राम करतो आणि शाळेची अटॅचमेंट असावी म्हणून एक त्यांना जाऊन तिथं परीक्षेला जायच्या अगोदर कसं त्यांनी असावं, त्यांना काय काय प्रॉब्लेम्स, त्यांना लेक्चर तिथं देऊन त्यांच्याकडून त्यांचा डेटा कलेक्ट करून अशा प्रकारे आम्ही सुरुवात करत करत सुरुवात ही आमची 5 कॉम्प्युटरपासून झाली. आता आमच्या 16-17 कॉम्प्युटर्स आमच्या इथं अवेलेबल आहेत.
16-17. आवड आहे म्हणून करता का?
नाही, आवड म्हणजे लहानपणापासूनच मी ह्या कॉम्प्युटर क्षेत्रात आहे. 10वी नंतर म्हणजे मी अक्कलकोट हा आवड आहे.
म्हणजे पहिल्यापासूनच आवड आहे तुम्हाला?
आणि सरांनी 2007ला हे इन्स्टिट्यूट चालू झालं.
आवड ही प्रगतीकडे नाही.
आमचं लग्न 2008ला झालं आणि ह्या क्षेत्रात आल्यापासून मीच बघतीये.
हां.
सर हे नेटवर्किंग बघता, सगळं हार्डवेअर नेटवर्किंग असल्यामुळं.
मॅडम, प्रॉपर आपण कुठले आहेत? सोलापूरच्याच का?
नाही, प्रॉपर अक्कलकोट आहे, पण इथं शिक्षणासाठी आलेले ते इथं स्थायिक
बरं.
शिफ्ट झालं.
झालेले शिफ्ट झाले.
बरं.
आपल्या जीवनामध्ये कुठला तुम्ही चांगला म्हणजे चांगला दिवस म्हणजे आता कुठं?
सरांविषयी.
चांगला म्हणजे माझं ॲक्च्युली बघायला गेलं तर मी काही म्हणजे बाहेर पडत नव्हते कुठे, पण सरांमुळं मला ह्या क्षेत्रात येण्याची संधी मिळाली आणि सगळ्याच क्षेत्रात म्हणजे कुठेही जाणं, सगळी माहिती हे मला सरांनी पुढं <laughs> आणलेलं आहे.
हं, हं. सरांमुळेच झाले. <laughs>
म्हणजे प्रत्येक तू करून बघ, तू जाऊन बघ, ह्या सगळा सपोर्ट सरांचाच मिळत गेलाय.
हो, हो. सरांचंच आहे.
हां, तू करती, तू कर, असं हे सपोर्ट देत गेल्यामुळं मी आत्तापर्यंत इथंपर्यंत पोहोचलेली आहे.
हं, हं. खूप छान.
आणि लेक्चरसुद्धा मी स्वतःच शिकवते आणि स्टाफ आहेत, 4-5 स्टाफ असतात, पण ते नुसतंच लॅबला असतात.
हं. हं. हं.
जे प्रॅक्टिकली वर्क घ्यायचं आहे त्यांचे थेरी वगैरे ते मी स्वतःच घेते.
हं. हं.
सोलापूर कुठे कुठे ब्रँचेस अजून आहेत का मॅडम?
स्वतःच घेतात तुम्ही.
नाही नाही, अजून नाही, ही एकच ब्रँच आहे.
अजून इच्छा उघडायची म्हणजे कुठं अजून चालू करायची, अक्कलकोटला इकडं तिकडं कुठं?
नाही, विद्यार्थ्यांचा प्रतिसाद बघून बघूया, पण सध्या तरी विद्यार्थ्यांचा भरघोस
नाही नाही, विद्यार्थ्यांचा प्रतिसाद बघून आम्ही पुढं चालू करण्याची इच्छा आहे आमची. कुंभारी रोडला आम्हाला चालू करायची होती, पण आम्ही सपोर्ट पण पाहिजे ना इथं पण आणि तिथं पण, त्याच्यामुळे थांबलोय थोडंसं.
हं. हं. बरोबर आहे. हं.
मॅनपॉवरसाठी आम्ही
कारण कसं आहे, एरिया आहे आणि विद्यार्थ्यांचा सपोर्ट आहे तिकडून, पण आपल्याला पण मॅनपॉवर पाहिजे, बाकीचं सगळं
हं, हं. हं.
मॅडम, आपल्या जे विद्यार्थी आहेत, आपल्या विद्यार्थी म्हणजे किती म्हणजे विद्यार्थी शिकून पडलेत आणि सध्या कुठल्या कुठल्या पोस्टवर नाही?
इन्व्हेस्टमेंट. आत्ता परवाच 1-2 महिन्याखाली कोर्टात एकाचं सिलेक्शन झालं.
त्यांनी typing course complete
GCCTB typing complete केलं होतं त्यांनी, 30-40, इंग्लिश मराठी दोन्ही पण 30-40 आणि
बरं.
50.
50 हे कोर्स कंप्लीट केलं होतं.
हं.
आत्ताच त्याचं सिलेक्शन आपलं माळशिरसला त्याला जॉईनिंग मिळाली.
हं.
माळशिरसच्या कोर्टामध्ये सध्या तो जॉईन झाला आहे. त्याच्यानंतर पोलीस भरतीमध्ये भरपूर विद्यार्थी आपले जॉईन झालेत पोलीस ह्याच्यात.
हं, हं.
आणखीन काही थोडे पुण्याला कंपनीमध्ये आहेत भरपूर.
आणि दुसरं मॅडम अजून एक प्रश्न आहे, स्टेनोग्राफर आणि शॉर्टहँड दोन्ही एकच आहेत का वेगवेगळे आहेत ते?
विद्यार्थी.
नाही, शॉर्ट हँड वेगळा आहे
हां,
हं.
आणि स्टेनो पण वेगळा आहे.
वेगळं आहे.
हां,
मग तुमच्या इथं दोन्ही कोर्सेस आहेत का?
नाही, आपल्याकडे शॉर्ट हँड अजून दिलं त्याने,
Shorthand अजून नाही,
नाही आहे.
फक्त
आणि
50पर्यंत टायपिंग
50-60 पर्यंत टायपिंगचं दिलंय.
स्टेनोग्राफीचा
नाही,
हां, नाही नाही नाही,
ते पण नाही का?
चालू केलं नाही, पण
हां
चालू केलं नाही,
चालू होणार आहे.
हां.
चालू होणार आहे आता ह्या महिन्यात.
जे पूर्वी जे कम्प्युटर होतं, जे कम्प्युटर पूर्वीचं होतं म्हणजे टायपिंगचं जो पूर्वी होता, सध्या त्या गव्हर्नमेंट जॉबला त्याचा व्हॅल्यू आहे, कम्प्युटरचा व्हॅल्यू आहे?
हां हां, नाही नाही, कॉम्प्युटरची व्हॅल्यू आता, मशीन आता टायपिंग बंद झाली.
टायपिंग मशीनच आता बंद झालं,
नाही, ते आता कुठं पण टायपिंग केलं का असं लोक विचारतात, टायपिंग केलं का
हां हां, कॉम्प्युटर टायपिंगच महत्वाचं आहे आता.
असं. आता ते पूर्वीचं टायपिंगचं
हां, नाही नाही
टायपिंग
नाही का?
नाही, मशीन टायपिंग बंदच झालंय.
मशीन नाही आहे, कारण मशीनच राहिलेलं नाही आता.
झालं, असं आहे का?
मशीनच हां बंद झालं.
हां. मग मॅडम दुसरं म्हटलं तर अजून एक प्रश्न आहे, शॉर्टहँडचा आणि आपला ह्याचा ते कोर्सेस सोलापूरला कुठे आहेत? कुठल्या कुठे कुठं कोण शिकवतात ते?
शॉर्ट हँड ह्याला आहे आपलं महाराष्ट्र कॉम्प्युटरमध्ये आहे.
गावात. हां,
कुठं?
ह्याच्या ना,
विद्यापीठला का?
नाही, शॉर्टहँडचे कोर्सेस अजून जे जुने इन्स्टिट्यूट आहेत त्यांना
नाही, शॉर्ट हँडचे कोर्सेस त्यांच्याकडे आहे.
हां, तिथं आहेत, त्यांच्याकडेच आहे.
मान्यता आहेत, त्यांच्याकडे आहेत.
हां,
काही इन्स्टिट्यूटला अजून मान्यता नाही मिळाल्यामुळं अजून काही राहिलेलं आहे. पण आता त्यांनी बोर्डाने डिक्लेअर केले की बऱ्याच इन्स्टिट्यूटला शॉर्टहँडची पण कोर्सेसची मान्यता द्यायची.
असं आहे का? हां. मग मान्य दिलेली आहे.
हां,
आणि सोनोग्राफीचं स्टोनोग्राफीचं ते
स्टेनोग्राफर पण ते देणार आहेत. बरेच कोर्सेस अजून द्यायचं त्यांचा विचार
असं आहे का? मग ते तुम्ही ते त्यासाठी तुम्ही प्रयत्न करायलात का नाही अजून?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे.
आता आम्हाला सांगितलेत म्हणजे की आता पुढच्या ह्याच्यापासून स्टेनो आणि ह्याचं मिळणार आहे, शॉर्ट हँडचं मान्यता मिळणार आहे.
चालेल. बरं बरं बरं, हां, चालेल.
आता 60पर्यंत आहे,
हं, हं.
40, 30, 40, 50 आणि 60पर्यंत आपल्याकडे मान्यता आहे.
बरं बरं.
आता स्टेनो आणि ह्याची आपल्याला शॉर्ट हँडची मान्यता मिळणार आहे पुढच्या ह्याच्यात.
अजून मॅडम दुसरं काय तुमच्या अडचणी काय असतात त्याच्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये अडचणी काय काय येतात तुम्हाला? अडचणी काय?
क्षेत्रात अडचणी असे काय नाही, नवनवीन कोर्सेस तर आता येतच आहेत, पण विद्यार्थ्यांचा त्याचा प्रतिसाद जो आहे, ऑनलाईन शिकण्याच्या ऐवजी प्रॅक्टिकली जे नॉलेज घेण्यासाठी त्यांनी इन्स्टिट्यूटच्या माध्यमातूनच कोर्सेस करावे, जेणेकरून ते प्रशिक्षण त्यांना चांगलं मिळेल आणि त्यांना कोर्सेसचं पूर्ण नॉलेज मिळण्यासाठी त्यांनी प्रशिक्षण हे इन्स्टिट्यूटमध्ये येऊन घ्यावं, एवढंच.
हां हां. हं, हं. हं, हं. आता नवीन जे नवीन विद्यार्थी आहेत, म्हणजे 10वी 12वीला आहे, त्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय म्हणजे सजेशन काय देऊ शकता तुम्ही म्हणजे?
हां,
आता कसं आहे, सध्या AIचा जमाना यायला लागलाय.
हं.
AIसाठी मग त्यासाठी विद्यार्थ्यांनी त्या त्या नवीन नवीन कोर्सेस त्यांनी शॉर्ट term courses करावं आणि जरी त्यांचं शिक्षण 10वी 12वी तेवढंच असलं तर असे बारके बारके शॉर्ट टर्म कोर्सेस त्यांनी केले ना,
शॉर्ट टर्म कोर्सेस करावे.
हं, हं.
शॉर्ट शॉर्ट कोर्सेस, तर त्याच्यावरती पण त्यांनी कंपनी म्हणा कुठेही जॉईन करू शकतात. शेवटी प्रॅक्टिकली नॉलेज महत्त्वाचं आहे
हं, हं.
हं.
आजकाल कुठेही.
बरोबर आहे.
थेरॉटिकली सर्टिफिकेट.
मॅडम, अजून एक प्रश्न याच्यामध्ये, कोपाचा जे ITIमध्ये कोर्स आहे कोपा ओळखा, असं तुम्ही बाहेर म्हणून आतमध्ये कोपा कोर्स आहेत का बाहेर, असं नाही?
हां. नाही नाही,
कोपा
कोपा कोर्स तर बाहेर नाही, पण
कोपा ITI
ITIमध्ये कोर्स.
कोपाचा जो सिलेबस आहे तो
हां
तोच
जवळपास ह्या ज्या संगणक क्षेत्रातले जे काही कोर्सेस आहेत
हां,
त्या.
त्याचा सिलेबस आणि
अटॅच आहेत,
हां, अटॅचच आहे,
हा सेमच आहे.
अटॅच आहेत
सेमच आहे.
हो, आणि आपल्याकडे जे काही कोर्सेस आता MSCIT असेल, कुठला असेल, त्याचा सिलेबस MKCL कडून जो काही बदलत जातो दरवर्षी किंवा एक दोन वर्षांनी वगैरे, तो त्याप्रमाणे सातत्याने त्याप्रमाणे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिलं जातं.
म्हणजे त्यात. हां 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 हां. आणि कोपा म्हणजे हे दोन्ही एक सेम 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 ना?
सेमच आहे. त्याचाही सिलेबस जो असेल तो कुठलाही ऑफिस अजून माहीत नाही, पण आमचं ऑफिस जे आहे आता जे नवीन MSCIT.
हां हां. नाही, कोपा Course जे ITIमध्ये आहेत ते
हां
हां,
ते वर्षाला फक्त त्यांना 20 विद्यार्थी त्याच्यामध्ये घेतात.
हां हां हां
सोलापूर जिल्ह्याचे घेतात, 10 जेंट्स आणि 10 लेडीज
10 लेडीज.
हां
असा.
हां.
हां हां
सोलापूर शहर जिल्ह्याचे ते त्याच्या 10मध्ये कसं आहे, त्या SC, OBC, open
हां
हम्म,
असे म्हणून 10 विद्यार्थी आणि 10 लेडीज आहेत.
हां.
तर असं म्हणजे आपल्या इन्स्टिट्यूटला असं काय त्याच्याबद्दल काय माहिती का आपण तसं काय करू शकतो
हम्म.
नाही, तशा तशा माध्यमातून सारथीचे कोर्सेस आमच्याकडे घेतले जातात.
असं आहे का?
हां, सारथीच्या कोर्सेसचे MKCLनेच ते सुरू केलेलं कोर्सेस आहेत.
हां, आता सारथीचं दिलंय त्यांनी आपल्याला, सुरू केलेलं
त्याची रजिस्ट्रेशन आमची पूर्ण झालेली आहे. त्या माध्यमातून, सारथीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना बरेच कोर्सेस करता येतात आणि त्याची नॉमिनल फी आहे ती डिपॉझिट म्हणून आहे.
हां
पूर्ण कोर्स कंप्लीट झाल्यानंतर ते डिपॉझिट त्याला परत दिलं जातं
म्हणून आहे ती परत
हां.
आणि त्या माध्यमातून त्याचा कोर्स पूर्णपणे फ्री कोर्स अवेलेबल आहे.
त्यांना फ्री कोर्सेस आहेत, चार कोर्सेस त्यांना.
सोलापूर विद्यापीठ ते अटॅच असते का तुमच्या हे का नाही तुमचे?
नाही नाही, हे MKCL.
काही नाही, बरं.
MKCLची अटॅच आहे आणि एक्झाम ही MSBT.
आणि ह्याची परीक्षा MSBT घेतली जाते.
असं आहे का? आणि म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये MSCT जे आपण घेतो त्याला व्हॅल्यू जास्त आहे MSCTला.
हां, MSCIT हा संगणक साक्षर कोर्स आहे आणि MSBT चे परीक्षा असल्यामुळे आहे ना, त्या MSBTच्या परीक्षेमुळे त्याला सर्टिफिकेशन प्राप्त होत आहे आणि त्यामुळं तो प्रत्येक ठिकाणी
त्याच्या
MSCT course किती महिन्याचा असतं म्हणून?
साधारण 2.5 ते 3 महिने.
2.5 ते 3 महिन्याचा कोर्स.
2.5 ते 3 महिने असतं का? बरं. अजून ह्याच्यामध्ये कुठले कुठले कोर्स, म्हणजे अजून कुठले कुठले कोर्सेस, नवीन नवीन कोर्सेस म्हणजे?
नवीन सांगितलं की AutoCAD आहे, जे डिझायनिंगसाठी वापरलं जातं.
हां, ते किती किती महिन्याचा कोर्स आहे ते?
2.5 ते 3 महिने, 4 महिने,
ते जसं तसं 2.5, 3, 4 महिने.
अच्छा.
आता टायपिंग 6 महिन्याचं आहे
6 महिने, 6 महिन्याचं,
हां हां हां.
आणि बाकी हे शॉर्ट टर्म कोर्सेस 3 ते 4 महिन्याचे.
3 ते 4 महिने एवढेच. आणि टॅली हा BComच्या लोकांसाठी चांगला कोर्स आहे, जेणे अकाउंटिंग क्षेत्रात जायचा विचार करतात त्यांना टॅली येणं गरजेचं.
आणि छोट्या मुलांसाठी म्हणलं तर स्क्रॅच कोर्स आहे, IoT आहे, जे जे 7वी 8वी 9वीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण इंग्लिश स्पीकिंग आहे.
इलेक्ट्रॉनिक्सची आवड आहे, बरेच शॉर्ट टर्म कोर्सेस. हां.
भरपूर शॉर्ट टर्म कोर्सेस त्यांनी अवेलेबल करून दिलेत. MK
आल्याबद्दल आम्हाला एवढं प्रोत्साहन दिले, तुम्ही बोलले, धन्यवाद.
नमस्कार.
Brilliant Times YouTube चॅनलचं मी खूप आभारी आहे, कारण त्यांनी आम्हाला एक प्रकारचा असं आमचं प्रोत्साहन, खूप मोठा प्रोत्साहन देण्याचं काम केलं त्यांनी मला आणि त्या वैष्णवी कॉम्प्युटर्सकडून त्यांचे खूप खूप आभारी आहे.